उच्च पदावर असणारे नेते लोक सुद्धा म्हणतात की उच्च शिक्षण घेऊन तुम्ही काय दिवे लावणार आहे. ही कुठली बोलभाषा आहे? म्हणजे आमच्या उच्च शिक्षित झालेल्या लोकांनी म्हणजे काय त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची?
दुःखदायक गोष्ट आहे, या सर्व बाबतीमध्ये आमच्या खासदार मॅडम या फेल ठरलेल्या आहेत. दुर्दैवाने गेल्या तीन टर्मपासून yavatmal washim lok sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना ताईंनी जी लोकांसोबत, मतदारांसोबत जी कनेक्टिव्हिटी पाहिजे ती कनेक्टिव्हिटी दुर्दैवाने त्या निर्माण करू शकलेला नाही.
खासदाराला म्हणजे मला तर एक लाजरीवाणी गोष्ट वाटते की ज्या पाच टर्मच्या खासदार आहे, परंतु त्यांना मूळ समस्या ज्या आहे त्याच समजल्या नाही किंवा त्यांना समजावून घेण्याचा त्यांना इंटरेस्ट नाही.
तर यवतमाळचं दुर्दैव दुर्दैव आहे, कारण अगदी सुरुवातीच्या काळात आम्ही लहान होतो तेव्हा उत्तमराव पाटील, त्याच्या पूर्वी त्यांचे वडील देवराव पाटील, ही खासदारांची परंपरा सुरू झाली यवतमाळात. त्याच्यामध्ये एक हरिभाऊ राठोड मध्यंतरी त्यांनी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर भावनाताई गवळी. एवढे काही माझ्या अँगलनी मी खासदार पाहिले, हे सगळे अक्षम खासदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
पण मी आजपर्यंत असं नाही पाहिलं की भावनाताई आल्या, महिलांच्या कोणत्या समस्या आहे की नाही आहे, महिला आपल्या स्वतःच्या पायावरती उभ्या आहे की नाही आहे, याबद्दल कधीही विचारणा झालेली नाही, कोणतंही क्षेत्र असो.
लोकसभेची निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आलेली आहे आणि त्या दृष्टीने जवळपास सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेला आहे. yavatmal loksabha मतदारसंघ पूर्वीला यवतमाळ म्हणून होता आणि त्यानंतर त्याचं विभाजन झालं आणि हा मतदारसंघ यवतमाळ वाशिम असा झाला. पूर्वीला yavatmal loksabha मतदारसंघावर congress चं प्राबल्य होतं, मात्र गेल्या तीन टर्मपासून या मतदारसंघावर शिवसेनेचा ताबा आहे आणि शिवसेनेच्या bhavana gawali ज्या आहे या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. नेमकं गेल्या पंधरा वर्षात त्यांनी कुठली कुठली कामं केलेली आहे, नागरिकांच्या खरंच समस्या सोडवल्या का, किंवा मग खासदार म्हणून त्यांची त्यांनी एकंदरीत एखादा कुठला विषय लावून धरला की जेणेकरून या या ठिकाणची बेरोजगारी दूर झाली किंवा महिलांच्या समस्या दूर झालेल्या आहे. या संपूर्ण विषयाच्या संदर्भात आपण यवतमाळच्या रेल्वे स्टेशनवर आहे. हे यवतमाळात सामाजिक काम करणारे जे नागरिक आहेत, मग काही डॉक्टर्स आहे, इंजिनियर्स आहे, त्यानंतर शिक्षण क्षेत्रातले लोकंसुद्धा या ठिकाणी आहे. तर आपण सुरुवातीला एक विचारूया की यवतमाळ जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात जे कामं झालेले आहे ते नेमके कुठले आहे आणि या कामाच्या संदर्भात इथले नागरिक खुश आहे का? दादा, मला एक सांगा की गेल्या तीन टर्मपासून खासदार bhavana gawali या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय, नेमकी त्यांनी असं कुठलं काम केलं, एखादं काम सांगा मला, किंवा मग खरंच नागरिकांच्या समस्या दूर झाल्या का?
मुळात तर त्या आता हे त्यांची पाचवी टर्म आहे खासदारकीची. सुरुवातीला जो वाशिम मतदारसंघ होता त्या तिथे त्या दोनदा खासदार होते आणि यवतमाळचा जो वेगळा मतदारसंघ झाला तिथे ते तीनदा झाले. म्हणजे आतापर्यंत ही पाचवी टर्म आहे भावनाताईंची. पण दुर्दैवाने असं सांगावं असं वाटतं की यवतमाळ जिल्हा हा उपेक्षितच जिल्हा राहिलेला आहे. कोणतेही मोठे प्रोजेक्ट नाही आहे. म्हणजे विकासाच्या दृष्टीने सांगावं असं एकही काम त्यांच्या कारकिर्दीत झालं नाही, याचं आम्हाला यवतमाळकरून निश्चितच शल्य आहे.
निवडणूक आली की वेगवेगळे मुद्दे असतात, मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठला मुद्दा असा असायला पाहिजे की ज्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे?
मुळात तर आता आपण बघतोच आहे, ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही भावनेच्या बळावर पुढे रेटण्याचा एक डाव जो केंद्र सरकारकडून सुरू झालेला आहे आपण सगळेच जाणतो. पण मुळात यवतमाळ जिल्ह्याच्या ज्या समस्या आहेत, जे इथे मोठमोठे उद्योगधंदे नाही, आता टेक्स्टाईल हा कापसाची खाण असलेला जिल्हा आहे, पण इथे टेक्स्टाईल पार्क नावाचा एखादा म्हणजे कापसावर प्रक्रिया करणारा कोणताही उद्योग यवतमाळात नाही. मुळात हे उद्योग वीस पंचवीस वर्षापूर्वी यायला पाहिजे होता, जेणेकरून आज आपण बघतो की शेतकऱ्यांची खा हालत अत्यंत खस्ता आहे, मरणासन्न अवस्थेत तो गेलेला आहे. शेतकरी असू द्या, पण इथे कोणते उद्योगधंदे नाही, विद्यार्थ्यांसाठी हे पाहिजे तसं काही मोठा एक प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे यवतमाळात यवतमाळात एखादं शिक्षणाचं मोठं दालन अस असावं असंही काही नाही. त्याच्यामुळे भावनेच्या बळावर हे इलेक्शन ते लढतील, पण ज्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी त्यांनी निश्चितपणे पुढाकार घेण्याची गरज आहे. समस्या अशा भरपूर आहे, सांगितलं तर एक तास निघून जाईल त्यात.
एकंदरीत जी निवडणूक होत होत असते लोकसभेची ती भावनेच्या बळा बळावर होत असते आणि या मतदारसंघात ज्या प्रमाणात काम व्हायला पाहिजे तशा प्रकारचं झालेलं नाही आहे. पुन्हा काही महिला आहेत, ताई मला एक सांगा की तुमचा खासदार नेमका कसा असायला पाहिजे?
आमचा खासदार एक चांगला कणखर असायला पाहिजे. त्यात जर लेडीज असेल तर त्या लेडीजनी पूर्णपणे सगळ्या गोष्टी लेडीजकडनं पण करायला पाहिजे आणि इतर लोकांकडनं पण करायला पाहिजे. जसं आता जर आता आमच्या bhavanatai gawali आहेत, यांनी बऱ्याच योजना अशा राबवलेल्या आहेत केंद्र शासनाच्या. उज्ज्वला योजना झाल्या, बेटी बचाओ योजना झाल्या, पण जेवढ्या पाहिजे तशा त्या सक्सेस झालेल्या नाही आहे. त्या त्या सक्सेस करणाऱ्या खासदार पाहिजे असं आमचं मत आहे.
गेल्या पाच वर्षात सगळ्यात जास्त त्रास जो झालेला तो कुठल्या गोष्टीचा झालेला आहे?
सगळ्यात पाच वर्षात झालेला आहे तो त्रास, बऱ्याचशा समस्या आहेत. आता त्या एवढ्या समस्या सांगणे म्हणजे आम्हालाही कठीण जाते. पण आता मी क्रीडा क्षेत्रात असल्यामुळे तर मला एक तेच सांगायची इच्छा आहे की क्रीडा क्षेत्रासाठी जे करायला पाहिजे होतं, खास करून महिलांसाठी जरी करायला पाहिजे तर ते काही झालेलं नाही आहे. मग खेळाडू महिला ज्या आपल्या याच्यातनं तालुक्यातनं यायला पाहिजे, त्या तालुक्यातनं एकसुद्धा टीम आलेली नाही आहे. तिथे स स लेडीज स्पोर्ट्स टीचर नाही आहे. जर लेडीज स्पोर्ट्स टीचर जर अपॉइंट केल्या तर काही ना काही तर दो पाच सहा एवढ्या सोळा तालुक्यामधनं दोन तीन तर आले असते आज आमच्या स्पोर्ट्सच्या याच्यामध्ये, हॉकीच्या क्षेत्रामध्ये. पण ही एक शोकांतिकाच आहे.
पुन्हा काही डॉक्टरसुद्धा आपल्यासोबत, आपण त्यांनाही विचारूया. ताई, तुम्ही प्रत्येक वेळेस मतदान करता, सुशिक्षित डॉक्टर आहात, नेमका कुठला मुद्दा असा आहे की ज्याच्या भरोश्यावर तुम्ही मतदान करता?
मतदान तर सार्वजनिक ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्येवर आपल्याला निदान मिळते की नाही आणि आपल्याला कोण न्याय मिळवून देऊ शकतो या याच्यावर आपण मतदान करत असतो. पण काही दिवसा काही दिवसापासून काय हे सरकार आल्यापासूनच म्हणते आहे मी की बेरोजगारी तर वाढलीच आहे, युवा हताश झालेला आहे, युवतींचाही म्हणजे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच चेंज झालेला आहे. हे शिकायचं पण पुढे काय, म्हणजे उच्च पदावर असणारे नेते लोकंसुद्धा म्हणतात की उच्च शिक्षण घेऊन तुम्ही काय दिवे लावणार आहे. ही कुठली बोलभाषा आहे? म्हणजे आमच्या उच्च शिक्षित झालेल्या लोकांनी म्हणजे काय त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची? एक नेता म्हणून आपण ज्या दृष्टिकोनातून आपण एका नेत्याला बघतो तर त्या नेत्याचे म्हणजे कमीत कमी तो शिक्षित असावा, कमीत कमी त्यांनी शिक्षणाचा अर्थ समजायला पाहिजे, त्याचं काय महत्त्व आहे जीवनात हे तरी समजायला पाहिजे. आणि आरोग्य क्षेत्रात जेव्हा मी काम करते आणि ग्रामीण विभागात मी काम करते तेव्हा महिलांची खूप अतिशय बिकट परिस्थिती आहे. जेव्हा खूप म्हणजे इंटेन्सिव्ह केअर जो म्हणतो आपण त्या दृष्टिकोनातून म्हणजे ग्रामीण विभागात काहीच व्यवस्था नाही आहे. तर ती एक शोकांतिका आहे. आणि bhavana gawali ताईच्या बाबतीत मला म्हणायचं आहे की बा भावना गाई ताई गवळींनी किती महिलांचे मेळावे भरवले किंवा आरोग्य शिबिर भरवले, कमीत कमी महिलांच्या बाबतीत त्यांनी एवढं तरी कर करायला पाहिजे होतं या व इतक्या वर्षात. बस एवढंच बोलणे आहे माझं.
आरोग्याच्या ज्या समस्या त्या जिल्ह्यामध्ये कायम आहे किंवा खासदारांनी तशा प्रकारचं लक्ष दिलं नाही आहे. तर भाऊ, मला एक सांगा की खासदार नेमका कसा असायला पाहिजे तुमच्या मते आणि आता त्यांनी कुठले कुठले कामं केलेले आहे किंवा त्यांच्या कुठल्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
कुठलाही लोकप्रतिनिधी म्हट लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर हा लोकप्रतिनिधी खंबीर असायला पाहिजे, त्याचे ध्येय धोरणं स्पष्ट असायला पाहिजे आणि स्पष्ट वक्तता असायला पाहिजे. लोकांसोबतची जी कनेक्टिव्हिटी आहे ती त्यांनी मेंटेन करायला पाहिजे. परंतु दुःखदायक गोष्ट आहे, या सर्व बाबतीमध्ये आमच्या खासदार मॅडम या फेल ठरलेल्या आहेत. दुर्दैवाने गेल्या तीन टर्मपासून yavatmal washim lok sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना ताईंनी जी लोकांसोबत मतदारांसोबत जी कनेक्टिव्हिटी पाहिजे ती कनेक्टिव्हिटी दुर्दैवाने त्या निर्माण करू शकलेला नाही. राहता राहिला आपण ज्या ठिकाणावर उभे आहे त्या यवतमाळ रेल्वे स्थानकाची दुर्दशा जर आपण बघितली तर आपल्याला इथला विकास किती झालेला आहे याची कल्पना येईल. आणि बघा, या ठिकाणी यवतमाळमध्ये आत्ताच या ठिकाणी बोलण्यात आलं होतं की यवतमाळ हा कापसाचा जिल्हा आहे. दुर्दैवाने यवतमाळमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि या सर्व बाबतीमध्ये यवतमाळच्या लोकसभेच्या खासदार म्हणून भावनाताईंनी संसदेमध्ये किती आवाज उठवलेला आहे याचीसुद्धा आपण तपासणी करणं गरजेचं आहे. कारण खासदार म्हटल्यानंतर या मतदारसंघातले जे सर्वात मोठे जे प्रश्न आहेत हे संसदेमध्ये उचलणे यासाठी आवश्यक यासाठी आहेत. कारण ज्या दे ज्या मुक पंतप्रधानांनी यवतमाळमध्ये दाभडी येथे येऊन चाय पे चर्चा केली आणि इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न जागतिक पटलावर नेण्याच्या घोषणा केल्या आणि दुर्दैवाने सत्तेवर आल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेला आहे. ही अत्यंत शोकांतिका आहे. आणि या संदर्भामध्ये सत्तेचा जो खेळ पाहिलेला आहे आपण, या सत्तेच्या खेळामध्ये ई डी सी डी या सर्व गोष्टीच्या धाकापायी सत्तेला शरण जाणारी प्रवृत्ती आपण पाहतो आहे आणि त्यातूनच यवतमाळचा विकास हा मार खात चाललेला आहे हे आपण बघतो आहे.
आपण बघितलं आहे की या त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी सुटलेल्या नाही आहे. तसा कुठला एखादा मोठा प्रो प्रोजेक्टसुद्धा या ठिकाणी उभा झालेला नाही आहे. हो, मला एक सांगा की सरकारने शेतकऱ्यांसाठी नेमकं काय केलेलं आहे?
दोन हजार चौदामध्ये मोठे गाजावाजा करून सरकारने सॉईल हेल्थ कार्ड म्हणजे जमिनीची आरोग्यपत्रिका तयार करण्याची फार मोठी घोषणा आहे. आता ही घोषणा युनोने केली होती की जगभर हा प्रोग्राम राबवण्यात यावा आणि पंतप्रधानांनी ती आरोग्यपत्रिका मीच कशी तयार करून देत आहे हे स्वतः श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. पण श्रेय घ्यावं त्यांनी, जर ती आरोग्यपत्रिका खरोखर तयार झाली आणि जर जमिनीचं विज्ञान आणि त्याच्यात असणारे दोष जर ते आरोग्यपत्रिकेतून वर आले असते तर शेतकऱ्यांनी त्या जमिनी कशा दुरुस्त करायच्या आणि सरकारच्या काय गाईडलाईन असायला पाहिजे याच्यातनी हा फार मोठा उपयोग होणार होता. जसं विषमुक्त शेतीचा विषय आहे, म्हणजे कमीत कमी खतं वापरणे किंवा कमीत कमी फर्टिलायझर आणि इन्सेक्टिसाईड वापरणे हा त्यामागचा हे हेतू आहे जगभरातला. परंतु भारतात आरोग्यपत्रिका बनलीच नाही. एका गावच्या सगळ्या आरोग्यपत्रिका जर तुम्ही प्रिंट पाहसाल तर सगळ्या प्रिंट सारख्याच आहे, प्रत्येक सर्वे नंबरच्या अलग असायला पाहिजे होत्या. आणि ते ग्रामपंचायतमध्ये जेव्हा त्या आरोग्यपत्रिका आल्या त्यावेळेस ते शेतकऱ्यांनासुद्धा देण्यात आल्या नाही, इतक्या बोगस होत्या त्या. आणि त्यामुळे काय झालं की सरकार घोषणाबाज दिसतं, म्हणजे सरकारला घोषणा करताना काही वाटत नाही आणि घोषणा मागं घेताना कसे घेतात हे आपण वेळोवेळी पाहिलेलंच आहे. म्हणजे या आरोग्यपत्रिकेवर तर काम झालंच नाही, परंतु सरकारने मेरी माटी मेरा देश म्हणजे त्या आरोग्यपत्रिकेचं त्या जमिनीचं आरोग्य तर दुरुस्त झालं नाही, पण ट्रकवर लिहिण्यासाठी त्यांनी लिहिलं की मेरी माटी मेरा देश. मेरी माटी मेरा देशसुद्धा चांगली योजना आहे, कारण की शेतातले ज्या काळ्या जमिनीचे दोष काढायचे असेल तर तुम्हाला डोंगरावरची माती आणून तिथे टाकावं लागेल, उपजाऊ करावं लागेल. तर हे जे सरकार आहे घोषणाबाज आणि ट्रकवरच्या घोषणा करणारं हे सरकार आहे. दु
तुमच्या खासदारांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात काय निर्णय घेतलेला किंवा कुठली समस्या सोडवलेली आहे?
खासदाराला म्हणजे मला तर एक लाजरीवाणी गोष्ट वाटते की ज्या पाच टर्मच्या खासदार आहे परंतु त्यांना मूळ समस्या ज्या आहे त्याच समजल्या नाही किंवा त्यांना समजावून घेण्याचा त्यांना इंटरेस्ट नाही असा माझा आरोप आहे. आणि यवतमाळ जिल्हा कापसाचा जिल्हा आहे. आज एम एस पी न्यूनतम समर्थन मूल्यापेक्षा तीनशे चारशे रुपयांनी कापूस खाली गेलेला, काही ठिकाणी हजार रुपयांनी खाली गेलेला. आता इथे सी सी आयची खरेदीची घोषणा झाली, आता सी सी आयची घो घोषणा झाल्यावर त्यांनी काय केलं, महाराष्ट्रामध्ये कॅपिंग केलं, एक लाख गाठीचंच आम्ही माल खरेदी करू. आता एक लाख गाठीचा म्हणजे ज्या महाराष्ट्रात एक कोटी बेल बनते त्यातला एक टक्का जर गाठी घेत असेल तर शेतकऱ्यांना कसा काय भाव मिळेल हे त्यांनी पहिले समजावून सांगावं. माझी मागणी अशी आहे की ज्यांनी आत्ताच मोदींनी एम पी, राजस्थान, छत्तीसगडमध्ये धान आणि गव्हावर तीस टक्के अधिक भाव देतो म्हटलं, आता ते जर प्रामाणिक असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना एम एस पीपेक्षा तीस टक्के जास्त भाव देऊन शेवटच्या बोंडापर्यंत कापूस खरेदी करावा, हीच माझी मागणी आहे.
राज्यातलं जे सरकार आहे फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांचं, तर हे सरकार नेमकं कसं आहे? खरंच इथल्या नागरिकांसाठी फायद्याचं आहे किंवा तशा पद्धतीचं काम करत आहे का? काय सांगाल?
हा, तीन तीन चाकांचं हे सरकार खऱ्या अर्थानं जे काही आरोप होतात, जे शिंदे साहेब जे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर अजितदादांना बी जे पीने सामावून घेतलं. मुळात एक व्यक्ती म्हणून माझं असं मत आहे की लोकसभेचं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली ही जुळाजुळ आहे. तीन तिगाडा काम बिगाडा अशी मराठी मराठीत एक म्हण आहे. मुळात हे तिन्ही पक्ष आपापल्या पक्षाच्या आमदारांना, आपापल्या पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना सत्तेतला वाटा कसा मिळेल याकडेच जास्त त्यांचं लक्ष आहे. मायबाप म्हणून जे आपण जे जनतेला म्हणतो त्याच्याकडे यांचं फारसं लक्ष नाही. ही खरं म्हणजे मोठी शोकांतिका आहे.
पुन्हा काही महिलासुद्धा आहे, आपण त्यांनाही विचारू नेमका खासदार कसा असायला पाहिजे. ताई मला सांगा, तुमचा खासदार कसा असायला पाहिजे, त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्या कामाच्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
<clears throat> आमचा खासदार महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या देशापुढेच म्हणू आपण, महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये बेरोजगारीचा दर हा अत्यंत वाढलेला आहे. तर कुठलाही तो खासदार असो, तो बाहेरचा दुसऱ्या राज्यातला असो की आपला असो, सर्वांनी त्या समस्या आधी समजून घ्यायला पाहिजे. तुमचे जे आजचे विवा युग म्हणजे युवा युग जो आहे तुमचा, ज्याला आपण काय म्हणू त्याला यंगस्टार, तुमचे जे बेरोजगार आहेत, मुळात तेच काही करून नाही राहिले आहेत, तुमच्या देशाची काय प्रगती होणार आहे याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या समस्येला हात घालायला पाहिजे जे तुम्ही घातलेला नाही आहे आत्तापर्यंत. आणि ते ऐकण्या तुम्ही ज जर त्याविषयी कोणी आवाज उठवायला गेलं तर तुम्ही त्याच्या मागे नंतर ईडी लावून देता. हा पण एक हे आहे आमच्या, म्हणजे आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे म्हणून हे बोलत आहे. आज मी जरी जॉब करत असली तर प्रायव्हेट प्रायव्हेट सेक् सेक्टरमध्ये आहे. मी उच्च शिक्षित असूनसुद्धा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करत आहे. एवढं शिक्षण घेऊन तुम्ही जे योजना राबवलेली आहे बेटी बचावची जी आहे ते बढाओ बचाव, ह्या ह्या जे योजना आहे ह्या कितपत साध्य झालेल्या आहे हे तुम्हाला माझ्या म्हणजे मी समोर आहे तर तुम्हाला मी आरशाच्या स्वरूपात तुम्हाला दिसत आहे की ही किती सक्सेस झालेली आहे. माझ्यासारख्या लाखो पडून आहे.
आणि लाखो रो बेरोजगार पडून आहेत, त्यांच्या समस्येला हात घाला. तुम्ही शाळेपासून शाळेलासुद्धा सोडलेलं नाही आहे. वीस विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा तुम्ही बंद करण्याचा विचार केलेला आहे आणि तिथे तुम्ही बसेस सुरू करण्याचा विचार केलेला आहे. कारण दुसऱ्या शाळे म्हणजे तिथनं मुलं तुमची बस घेऊन दुसऱ्या ठिकाणी मोठ्या शाळेत घेऊन जाईल आणि तिथे तुम्ही शिक्षण देणार त्यांना. हा जो
खासदार खासदाराच्या कुठल्या कामावर समाधानी आहे तुम्ही की ते कुठल्याच नाही?
आम्ही कुठल्याच कामावर समाधानी नाही आहे. आणि ताईनी ताई असो, ताई आम्हाला प्रत्यक्ष म कुठल्याच याच्यामध्ये आम्हाला अशा निदर्शनात आल्या नाही आतापर्यंत. आम्ही आता आत्तासुद्धा आमचा एक मोर्चा झालेला आहे नागपूरला, म्हणजे पेपर फुटीच्या संदर्भात झालेला आहे तो, की सी ई टीचा पेपर घेतला आहे बघा पी एच डीचा. ह्या पी एच डीच्या आधीच आम्ही एक्झाम भरपूर देत असतो सर. त्याच्यानंतर जी पी एच डीसाठी पुन्हा एक सी ई टी एक्झाम घेतली आहे, जी सारथी आम्हाला त्याच्यामधनं काही अनुदान म्हणजे आमच्या पी एच डीसाठी लागणारा खर्च ती देत असते. तर त्याच्यासाठी आमच्यासाठी म्हणजे सी ई टी ठेवली आहे आणि त्या सी ई टीचा पेपरसुद्धा फुटला आणि ते फुटल्यानंतर आम्ही समस्या सांगायला गेलो ना सर, तर आमचं ऐकून घ्यायलासुद्धा कोणी तयार नव्हतं. ह्या साध्या साध्या गोष्टी आहे सर. आज आम्हाला उच्च शिक्षणासाठी तुम्हीच प्रोत्साहित कर.
एक एकंदरीत यवतमाळ जिल्ह्याच्या ज्या खासदार आहेत त्या शिक्षकांच्या कुठल्याही समस्यासाठी मैदानात उतरला नाही किंवा त्यांना तशा प्रकारचा सपोर्ट केला नाही, अशी या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला आलेली आहे. दादा, मला एक सांगा की गेल्या पाच वर्षात नेमका कशाचा त्रास झाला आणि या खासदारांच्या कामाच्या संदर्भात तुम्ही एकंदरीत जर विश्लेषण करायचं झालं तर काय सांगा?
एकंदरीत <clears throat> विदर्भाची जर परिस्थिती पाहिली आणि त्यातल्या त्यात यवतमाळची परिस्थिती जर पाहिली तर यवतमाळचं दुर्दैव दुर्दैव आहे, कारण अगदी सुरुवातीच्या काळात आम्ही लहान होतो तेव्हा उत्तमराव पाटील, त्याच्या पूर्वी त्यांचे वडील देवराव पाटील, ही खासदारांची परंपरा सुरू झाली यवतमाळात. त्याच्यामध्ये एक हरिभाऊ राठोड मध्यंतरी त्यांनी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर भावनाताई गवळी. एवढे काही माझ्या अँगलनी मी खासदार पाहिले, हे सगळे अक्षम खासदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण असं, समस्या कालही होत्या, आजही आहेत, उद्या पण राहणार, पण त्या कोणत्या समस्येकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, आज काळाची काय गरज आहे आणि केंद्रामधून प्रधानमंत्रीच्या माध्यमातून कोणत्या स्कीम तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे याचीसुद्धा जाणीव त्या खासदाराला असली पाहिजे.
बरं, या लोकसभा निवडणुकीत नेमकं कुठल्या मुद्द्यावर चर्चा व्हायला पाहिजे?
या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आर्थिक बेरोजगारीचा. आर्थिक बेरोजगारी, दोन तीन मुद्दे इथे येऊन गेले की यवतमाळ जिल्हा हा कापसाचा जिल्हा आहे. एक कापसाचा मोठा हब, एक मोठं मार्केट या ठिकाणी असायला पाहिजे होतं. अगदी सुरुवातीला ओरियंट सिंटेक्स नावाची इथे फॅक्टरी होती, युनियनबाजीमुळे ती बंद पडली. एक आता फक्त प्रियदर्शनी इंदिरा गांधी सूतगिरणी सुरू आहे, पण तिथे गाठीच बनतात. रेमंड फॅक्टरी आहे, तिथे गाठी बनतात आणि त्या गाठी गुजरातला जातात आणि तिथून कपडा बनतो. म्हणून ते जर इथून ट्रान्सपोर्टचा खर्च वाचवायचा असेल, ट्रेनची सुविधा इथे होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर एक कापसाच्या अँगलनी इथे एक मोठा हब जर करण्यात आला तर बेरोजगारी बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकते.
शेतीला पूरक असा व्यवसाय जर केले तर या ठिकाणची जी बेरोजगारी आहे काही प्रमाणात का होईना मात्र दूर होऊ शकते. दादा, मला एक सांगा की केंद्रामध्ये आता लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने शरद पवार, उद्धव ठाकरे हे सगळे लोक एकत्र आलेले आहे, काय सांगाल, कसं राहील एकंदरीत?
<clears throat> सध्याच्या देशातली जर परिस्थिती आपण बघितली तर देशातले जे मूलभूत प्रश्न आहेत, नागरिकांच्या समोर ज्या समस्या आहेत त्या समस्यांना डावलून धर्मावरती, जातीवरती कशा प्रकारचं लक्ष केंद्रित केलं जाईल याचा प्रयत्न सातत्याने सत्ताधारी करतायत आणि हे टिकवून ठेवण्यासाठी विविध पक्षाला आमिष दाखवून विविध लोकप्रतिनिधीवर दबाव आणून पक्ष फोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्यातूनच मग राष्ट्रवादी congress असो किंवा shiv sena असो याच्यावरती तशा प्रकारचा घाला घालण्यात आलेला आहे. परंतु डेमोक्रेसीमध्ये एक महत्त्वाचा घटक असतो विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाचं काम आहे सक्षमपणे आवाज उ उचलणे आणि म्हणून मला आशा आहे एक भारतीय नागरिक म्हणून की लोकशाहीचा एक पार्ट आहे, लोकशाहीच्या एका याच्यामध्ये आपण विरोधामध्ये जेव्हा आपण भूमिका बजावत असतो तर निश्चितपणे शरद पवार साहेब असो किंवा उद्धव ठाकरे साहेब असो किंवा इंडिया आघाडीतले जेवढे काही नेते असो, हे सक्षमपणे नरेंद्र मोदी यांनी त्याच्या क सत्तेला नक्की निश्चितपणे चांगल्या पद्धतीने चॅलेंज करतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलंही दुमत नाही.
एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तीनशे सत्तर कलम जे आहे ते रद्द करण्यात आलं आणि या विषयावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे, कारण या ही कलम हटवल्यामुळे काश्मीरमध्ये आता सामान्य माणसाला त्या ठिकाणी जागा घेता येणार आहे आणि आपला उद्योग सुरू करताना करता येणार आहे. या संदर्भात बोलण्या ठिकाणी बोलण्यासाठी या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य काम करणारे एक सर आहेत, त्यांनाही विचार. सर, काय सांगाल, तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आलेला आहे, काय फायदा होईल?
तीनशे सत्तर कलम रद्द करून त्याच्यामध्ये जे केंद्र सरकारने आपल्याकडे सगळे अधिकार घेतलेले आहे, जे राज्यांना अधिकार होते आणि त्याच्यामध्ये जे राज्य शासन होतं तिथं त्यांनी केंद्रशासित प्रदेश केले. एक स्टेट तोडून त्यांनी जे केंद्रशासित प्रदेश केले, युनियन टेरिटरी केले, हे मला वाटते का हे चुकीचं आहे. तिथं स्टेटच असायला पाहिजे, तिथं राज्य असायला पाहिजे, राज्याचा कारभार राज्यांनीच चालवायला पाहिजे. पण जे केंद्र शासन जे आपल्यामार्फत चालवत आहे तर तिथल्या समस्या सुटणार कशा, लोकल समस्या सुटणार कशा आणि केंद्र सरकार त्याच्याकडे कसं लक्ष देईल? दुसरा प्रश्न आहे का तिथं जमिनीचा आणि जमिनी विकत घेण्याचा तो सिक्स्टी फोर काय सिक्स्टी नाईन सेक्शन आहे एक, तर ते पण तिथं त्यांनी एक बात केलेला आहे. मला एक सांगा का जम्मू काश्मीर जी हे आहे ते मुख्यतः टुरिझमवर डिपेंड आहे. टुरिझम आणि टुरिझममधूनच त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये इन्कम आणि त्यांची इकॉनॉमी टुरिझमवर चालते. अशा परिस्थितीमध्ये जर तिथं उद्योगधंदे नेऊन ठेवले तर तिथलं जर पर्यावरण विषयक जर पर्यावरण आहे ते सगळं बिघडेल आणि टुरिझमला ते धोका पोचवेल. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं इंडस्ट्री तरी कुठल्या जाणार आहे जम्मू काश्मीरमध्ये? कारण जम्मू काश्मीर जरी म्हटलं तीनशे सत्तर कलम हटवलं तरी आजही पण तिथं अशांतता आहे. आपण दररोज बघतो, दररोज न्यूज बघतो का तिथं टेररिस्टनं इथं अटॅक केलेला आहे, इथं एवढे मारले गेले आहे, सैनिकांचं एवढं नुकसान झालेलं आहे, बॉर्डरवरून असं झालेलं आहे. तर कुठली शांतता प्रस्थापित झाली तीनशे सत्तर हटवल्यानंतर? फक्त केंद्र सरकार म्हणते का बाबा तीनशे सत्तर हटवल्यानंतर तिथं टेररिझमचं प्रमाण कमी झालं, पण प्रत्यक्षात झालं का? म्हणून तिथं स्टेट फॉर्मेशन अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही कारभार तो राज्य शासनाकडे देणार नाही आणि राज्य शासन ते तिथे राज्य राज्य ते आपलं राज्य चालवणार नाही तोपर्यंत केंद्र शासनातर्फे तिथं कुठलाही विकास होणार नाही. आणि किती फक्त त्याच्यामध्ये फक्त वल्गना आहे, त्याच्यामध्ये नुसता प्रोपोगंडा आहे आणि त्याच्यानंतर त्या राज्याचा विकास होऊच शकत नाही, टेररिझम कमी होऊच शकत नाही असं मला वाटतंय.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सध्या राम मंदिर हा जो प्रश्न आहे हा संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाजत असताना दिसतं. आता येणाऱ्या दोन दिवसानंतर अयोध्येमध्ये रामा म्हणजे मंदिराची सुद्धा उभारणी या ठिकाणी सुरू आहे आणि मग त्या ठिकाणी परा प्राणप्रतिष्ठासुद्धा होणार आहे. भाऊ, मला सांगा की हिंदुत्वाचा मुद्दा किंवा मग रामाचा मुद्दा कितपत निवडणुकीमध्ये चालेल किंवा असं कसा राहील तो?
नाही, <clears throat> रामाचा मुद्दा या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साठ ते सत्तर टक्के चालणार आहे हे निश्चित. कारण प्रोपोगंडा, जाहिरात आम्ही काय करतो आहे ह्या बाबतीत हा जो पक्ष आहे bjp हा अतिशय सक्सेस झालेला आहे. आणि बरीचशी जी हवा असते, म्हणजे आमच्या ग्रामीण भाषेत त्याला हवाच म्हणतात, जी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ती हवा जी निर्माण होते ती शंभर टक्के बी जे पीच्या बाजूनी सध्या तरी तयार झालेली आहे. आणि भविष्यात आता एक दीड दोन महिने काहीतरी लोकसभेच्या इलेक्शनला शिल्लक राहिलेले आहे, अजून काय ते निर्माण करतात आणि कोणा किती कितीतरी लोकांना अयोध्येला ते फ्रीमध्ये दर्शनाला घेऊन जातात यावर ते सगळं डिपेंड आहे. सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे सत्तर टक्के पॉझिटिव्ह हवा आहे बी जे पीच्या दृष्टीने.
एकंदरीत या ठिकाणी खासदारांच्या कामाच्या संदर्भातला जो सूर आहे तो नाराजीचा आहे, कारण की या ठिकाणची ची जी बेरोजगारी आहे ती दूर झाली नाही किंवा महिलांच्या ज्या समस्या आहेत त्यासुद्धा दूर झालेल्या नाही आहे. मला एक सांगा ताई की महिलांच्या नेमक्या कुठल्या समस्या आहे आणि या खासदारांनी त्यांच्यासाठी काय केलं, काय करायला पाहिजे?
आज भावनाताईंचा पाचवा टर्म आहे, है ना. या आता एवढे वर्ष झाले मी दोन हजारपासनं यवतमाळात आहे, पण मी आजपर्यंत असं नाही पाहिलं की भावनाताई आल्या, महिलांच्या कोणत्या समस्या आहे की नाही आहे, महिला आपल्या स्वतःच्या पायावरती उभ्या आहे की नाही आहे, याबद्दल कधीही विचारणा झालेली नाही. कोणतंही क्षेत्र असो, त्या सगळ्या क्षेत्रातच नाराजगी आहे भावनाताईंच्या या कार्याबद्दल. कारण की त्यांनी यायला पाहिजे. खासदार म्हटलं, त्यातल्या त्यात महिला म्हटलं तर त्यांनी आवर्जून महिलांकडे लक्ष द्यायला पाहिजे की या महिला कशा स्वतःच्या पायावरती उभ्या होऊ शकेल, आपण काय केल्याने काय होईल आणि या सक्षम कशा होईल आणि आपल्या आज देशाची महिला एक कशी वरती जाऊ शकेल, या दृष्टीचा त्यांनी विचारच नाही केला या गोष्टीमध्ये. कारण की अशा बरंच बरेच उद्योग आहेत ना, सगळे त्या त्या उद्योगात त्या त्या याच्यात महिला पुढे जाऊ शकतात. एज्युकेशन एज्युकेशनमध्ये, स्पोर्ट्समध्ये, कोणी उद्योगधंद्यात, तर कोणी पण याला वाव द्यायला कोणीतरी हवं ना. एक मोठा व्यक्तीच या सगळ्या सगळ्या गोष्टीचं हे करू शकते ना. पण तसं काही आम्हाला काही निदर्शनास आलेलं नाही आहे की बा.
खासदार यवतमाळ जिल्ह्याच्या महिला आहेत, मात्र त्यांनी महिलांच्या समस्येकडे किंवा महिला पुढे येईल अशा प्रकारचं कुठलीही व्यवस्था सु केलेली नाही आहे. मला एक सांगा ताई की हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो येत्या या निवडणुकीमध्ये कुठपत प्रभावी राहील?
जो शिक्षित आणि खरंच समजदार आहे तो त्या मुद्द्यावर भुलणार नाही आणि त्यांनी त्या मुद्द्यावर भुलूही नाही, कारण की हे फक्त अफूची जशी गोळी असते ना, काही तासासाठी तुम्हाला झोपवून ठेवते, ती अफूच्या गोळीसारखीच काम करते. ही जी आपली रामाचा जो मुद्दा त्यांनी उचलून काढला आहे ना, तर मला वाटते ती फक्त अफूची गोळी आहे. तुमचे मुद्दे जे आहे प्र प्रामु प्रामुख्याने जी म्हणजे वाढलेली बेरोजगारी आहे आणि इतके याचे भाव, म्हणजे महिलांचा तर मी म्हणते त्यांचा महिन्याचं बजेटच कोलमडलं आहे. किती सावरायचा प्रयत्न केला तरी तो काही जागेवर यायचं नाव घेत नाही आहे. ते त्या मुद्द्यावर जर महिलांनी विचार केला ना, तर राम हा मुद्दा मागे राहील आणि समजदार जो आहे वोटर तो बरोबर ज्या जे लोक काम करतील त्यांना मतदान करतील, या मुद्द्यावर भुलणार नाही असं मला मला म्हणजे या तुमच्या संदर्भातून सगळ्या लोकांना सांगायचं आहे की या मुद्द्यावर तुम्ही भुलू नका आणि खरे वोटर असाल तर त्याचा विचार तुम्ही जरूर करा.
एकंदरीत सुरुवातीपासूनच यवतमाळ जिल्हा हा मागासलेला आहे आणि या ठिकाणी आजपर्यंत अनेक खासदार होऊन गेले, मात्र खासदारांनी ज्या प्रमाणात या जिल्ह्याच्या राज राजकारणावर म्हटल्यापेक्षा विकासावर जर लक्ष दिलं असतं तर या ठिकाणचे बरेचसे प्रश्न जे आहेत ते निकाली निघाले असते. रोजगारांच्या जी समस्या आहे तीसुद्धा सुटली असती, मात्र तशा प्रकारचा प्रयत्न झाला नाही आणि त्यामुळेच या ठिकाणी बेरोजगारी जी आहे ती अजूनही कायम आहे किंवा सामान्य जे जे प्रश्न आहेत ते सुद्धा या ठिकाणचे सुटलेले नाही आहे. एकंदरीतच या संपूर्ण याच्यावर जर म्हटलं आपण तर फक्त राजकारण केलं गेलं अशी स्थिती या ठिकाणची दिसून येत आहे. भास्कर सा मेहरे, मुंबई तकसाठी यवतमाळहून.